लाईव्ह नाही आहे.
अरे लाईव्ह.
अरे हाय ली.
हा लाईव्ह.
हा, ठीक आहे, ठीक आहे,
युट्यूबला दिसतं का बघ
आणि थोडं मला बोला ह्याच्यात लाईव्ह
तू एक व्हिडिओ व्हिडिओ शूट कर ना फक्त.
युट्यूबला. मी पण करतोय. तुझं साडेनऊचा टायमिंग दिला पण कसं काय?
नाही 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 चालू होईल, चालू चालू होईल, तू चालू होईल. ठीक आहे,
थंब आलेत तिघां, सहा जणांचे थंब आलेत.
हा
म्हणजे लाईव्हला आले ना. हा,
हम्म.
हा दिसतंय,
तेच ते.
आहे आहे आहे
हे दिसतंय दिसतंय.
हे लाईव्ह आहे.
हे आहे, दिसतंय दिसतंय.
ठीक आहे, चल चालू करूया. थोडासा जवळ आला तर आवाज पण येईल.
हा हा, येतोय आवाज.
नमस्कार, आज आपण इकडे जमा झालेलो आहोत. आपण इकडे जमा झालो तर ते म्हणजे बोलतात ना, एक एक निमित्त नाहीये, ते आपल्या मित्रासाठी आपण इकडे जमा झालेलो आहोत. तर सर्वात प्रथम मी सांगू शकतो तर जय धोपावकर, आपला परम मित्र कैलासवासी जय धोपावकर. जय धोपावकर यांचा अकरा तारखेला अकरा तारखेला त्यांचा वाढदिवस होता, वाढदिवस आहे. तर त्या वाढदिवसानिमित्त आपण इकडे एक कांजूरमध्ये जय जेडी चषक जेडी चषक भरवत आहोत. तर सर्वप्रथम मी सांगू शकतो, मी मैत्री कशी असावी ही जर शिकावी तर जय इलेव्हनच्या टीमकडून, या या संघाकडून. कारण आज मी खरंच सांगू शकतो की आपला जय हा तीन वर्ष तीन तीन वर्ष झाले आपल्या आपल्या बरोबर नाही आहे, पण त्याचं अस्तित्व टिकवून ठेवणं आणि त्याच्याबद्दल म्हणजे मनामध्ये सर्वांचं प्रेम आहे ते सगळ्यांकडून दाखवणं, हे जे करून दाखवलंय फक्त जय इलेव्हनच्या संघाने, मी त्यांच्यासाठी खरंच मी त्यांचा आभार मानतो. कारण जय इलेव्हन संघाने जो मैत्रीचा नातं जे टिकवलं आहे ते मी आज खरंच सांगू शकतो की चांगलं केलं. कारण त्या मैत्रीच्या नात्यामध्ये काय काय केलं ते मी आज सांगणार तुम्हाला. सर्वप्रथम मतंग मतंग सारंग, सिद्धांत, अभिषेक, यश, सुधीर, मुन्ना, मी खरंच सगळ्यांचे आभार मानतो. कारण आज जेडीच्या म्हणजे जयच्या आठवणीमध्ये आज कांजूरकरांसाठी आणि कांजूरकरांच्या सर्वांच्या मनामध्ये जेडीचे जे अनुभव किंवा जेडीचे जे काय आपले सगळे स्वप्न वगैरे आहेत ते परत ताजे करून देतात फक्त एका टुर्नामेंटमध्ये. कारण जयला क्रिकेटची सर्वात चांगली आवड होती. मी पण होतो तिकडे जेव्हा जो इन्सिडंट झाला तेव्हा. जेडीला आज मी समोरून बघितलेलं आहे की त्याला तो क्रिकेटबद्दल प्रेम, जे क्रिकेटबद्दल प्रेम आहे ते कांजूरमधलं क्रिकेटबद्दल प्रेम कमी नाही करून द्यायचं आहे. आणि ते क्रिकेटचं प्रेम न कमी करण्यासाठी आज जय इलेव्हन संघाने आणि शैलेशदादा पाटील, परागदादा पाटील यांच्या म्हणजे ह्यांच्या एक आयोजनाने आज आपण सर्व कांजूरकरांना एकत्र करत आहोत. आणि त्याच्या आठवणींसाठी आपण एक जेडी चषक म्हणजे जय धोपावकरच्या आठवणींसाठी आपण जेडी चषक भरवत आहोत. तर खरंच मी जय इलेव्हन संघाला, शैलेशदादा पाटील, परागदादा पाटील आणि ज्यांनी ज्यांनी ही टुर्नामेंट आयोजित करण्यासाठी आपल्याला जी मदत केली त्यांचे मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. सर्वात प्रथम आता मी सांगू शकतो, जेडी चषक ही जी टुर्नामेंट आहे ही आपली फ्री एंट्री आहे. ह्याच्यामध्ये कोणतंही असलं आपलं शुल्क घेतलं जात नाही.
सुधीर भोसले, अजून एक सुधीर भोसले यांचं पण याच्यामध्ये खूप मोठा सहयोग आहे. तर त्यांनी पण आपल्या जेडी चषक भरवण्यासाठी किंवा जेडी चषकामध्ये जे क्रिकेट सामने भरवण्यासाठी त्यांनी जी सहकार्य केलं त्याच्याबद्दल पण आम्ही धन्यवाद बोलतो. सर्वप्रथम सांगू इच्छितो, आज आपल्या जय चषकमध्ये आपण कोणत्याही संघाकडून एंट्री किंवा फी घेत नाही, कारण आपल्या ह्या जयच्या आठवणीसाठी आपण हे क्रिकेट सामने भरवत आहोत. तर हे पर सर्वात प्रथम नोंद आहे की आपण कोणतेही शुल्क घेतलेले नाहीये. ही आपल्या कांजूरमधले आठ नामांकित असे संघ आहेत जे जय बरोबर खेळलेले आहेत आणि जय त्यांच्याबरोबर चांगला मिसळून मिळून मिसळून राहिलेला आहेत. त्यांच्या त्या आठ संघांना आपण प्रथम त्यांना आपण इकडे प्र प्रोत्साहन दिलेले आहे. तर त्यात आठ संघांची पहिली नावं अनुप इलेव्हन, बालवीर, बा बालगोपाळ मित्र मंडळ B G M M, V one, jolly friends, K C C, R C C Ramnagar आणि क्लब बॉईज. पण अजून एक सांगू इच्छितो की कांजूरमध्ये ही जी टुर्नामेंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात मोठा जे आयोजनामध्ये सहयोग केला आहे ते शैलेशदादा पाटील आणि परागदादा पाटील, कारण ह्यांनी जयच्या आठवणींसाठी आपल्याला जेवढे टीम्स आहेत त्या प्रत्येक टीमच्या अकरा अकरा प्लेयर्सला
ताडी बोलव ताडीला. लाईव्ह मध्ये दिसतो ना बघ ना.
दहा दहा दहा
दहा प्रत्येक टीमच्या दहा दहा खेळाडूंना टी शर्ट स्पॉन्सर केले.
दहा दहा.
जय जयच्या नावावर दहा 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 टी शर्ट प्रत्येक संघाला दिलेले आहेत. तर खरंच मी शैलेशदादा पाटील आणि परागदादा पाटील यांचे खरंच आभार मानतो, कारण त्यांनी कांजूरमध्ये आपल्या जयचं अस्तित्व टिकवण्यासाठी जे टी शर्ट स्पॉन्सर केले त्याच्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये जयची आहे. आता आपण लाईव्ह लॉट करत आहोत, तर या आठ संघांमधल्या ह्या आठ चिठ्ठ्या आहेत.
नावं सांग.
हा, नावं सांगितली, नावं सांगितली.
दाखव आठ मोजून दाखव.
हा आठ.
असं मोठं हे कर ना, एक एक
अच्छा, अजून एक लॉट उडवायच्या अगोदर थोडंसं एक
नाही, काय झालं माहितीये, मम्मीला कॉल आला.
टाक एक एक असे टाक याच्यात.
आयोजनाकडून एक इंटिमेशन आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. असे आठ संघांचे आठ चिठ्ठ्या आहेत.
आठ. सर्वात प्रथम म्हणजे मला थोडंसं सांगायचं आहे, व्ही वन संघाची व्ही वन संघाने आपल्या कांजूरचाच एक संघ आहे, त्यांनी बाहेर कुठे एक टुर्नामेंटमध्ये एंट्री केली आहे. तर त्यांनी एक ॲज अ रिक्वेस्ट म्हणून आपल्या आयोजनाला सांगितलंय, तर ह्यांना सांगितलंय की जर समजा पहिल्या लॉटला आम्हाला खेळवलात तर उत्तम होईल, कारण सेकंड लॉटमध्ये व्ही वन संघाचं एक टुर्नामेंट आहे भांडूप साईडला. तर आम्ही व्ही वन संघाला पण सांगू इच्छितो की जर समजा तुमचा पहिला लॉटला आला तर वेल अँड गुड, त्याच्यामध्ये आम्ही काही टेन्शन नाही. पण सेकंड लॉटला आला तर तुमच्या बरोबर जे तीन संघ असणार त्या तीन संघांना आम्ही इंटिमेशन देणार, त्यांना सांगणार की बाबा असं असं आहे, व्ही वन संघाला पहिल्या लॉटमध्ये खेळायचं आहे. तुमच्या अगेन्स्ट जी टीम असणार त्यांना पण सांगितलं जाणार की तुम्हाला पहिल्या लॉटला पहिली मॅच दुसरी मॅच खेळावी लागणार.
ॲज ऑफ ते ॲग्री असतील तर आयोजन त्याचा विचार करेल, आयोजक त्याचा विचार करतील आणि तुम्हाला जे काय असेल ते त्यांच्या हिशोबाने तुम्हाला सांगतील. तर व्ही वन संघाला मी सांगू इच्छितो आणि बाकीच्या साथी संघांना सांगू इच्छितो, जर तुमचं काही प्रॉब्लेम्स असतील, काही असेल तर आयोजकांना तुम्ही सांगा, ते ते त्या हिशोबाने ऍडजस्ट करतील. तर व्ही वन संघाने सांगितलं होतं तर ते बोलले, तर त्या बाकीच्या तीन टीम जर ॲग्री असतील तर आम्ही तो लॉट फिरवू शकतो, सेकंड लॉट आम्ही फर्स्टला करू शकतो. तर आता आपण या आठ ती संघांचा लाईव्ह लॉट करत आहोत.
Black T shirt, black black pant compulsory.
हा सांगून ठेवू. हा, तर आपल्या या जेडी चषकामध्ये टी शर्टचा स्पॉन्सर आपल्याला आहेत White कलरचे, बट आपल्या आयोजकांनी व्हाईट ट्रॅक नाही, black track compulsory, black track shoes compulsory आहेत.
White colour.
तर जेवढे संघ आहेत त्यांनी ही एक नोंद घ्या, ब्लॅक ट्रॅक आणि शूज कंपल्सरी आहेत, हे आयोजक देणार नाहीत, ते घालून या, कारण इथे आल्यावर कोणाकडे शूज नाही किंवा ट्रॅक नाही हे नको. कारण आपल्या जेडी चषक जे आहे आपल्या जयच्या आठवणीमध्ये करत ती आपल्याला आयोजन सुंदर करायचं आहे आणि आपल्याला चांगलं करायचं आहे. दुसरं, कोणत्याही संघामध्ये अंपायर्सकडून काही चुकी झाली किंवा काही झालं तर प्लीज प्लीज मी एवढं सांगतो, वादविवाद करू नका. जय जय जयच्या आठवणीमध्ये आपण करत आहोत. जर माणूस आहे, माणसाकडून चुकी होते, समजा एखाद्याकडून जर चुकी झाली तर आपले आयोजक आहे, आयोजक त्याला सांभाळून घेतील, जे आयोजक डिसिजन देतील ते तुम्ही ऍक्सेप्ट करा. हे मी आत्ताही सांगतो लाईव्ह मध्ये, कारण आपल्या जेडी चषक आहे, जयच्या नावाने आपण चषक भरवतोय, त्याच्यामध्ये कुठचेही वादविवाद करू नका. आणि जो संघाला टाइम देण्यात येईल ऍटलिस्ट त्या टायमावर यायचा प्रयत्न करा, कारण आपल्याला लवकरात लवकर तो टुर्नामेंट संपवून जे आपलं प्रेझेंटेशन आहे ते आयोजन क्लिअर करायचं आहे. तर आता आपण हे आठ संघांच्या चिठ्ठ्या उरवत आहोत. खाली सोडू, कॅच घेतली.
पहिल्या पिंट्याला.
या आठ संघांच्या चिठ्ठ्या आहेत. तर जेडी चषकाचा पहिला संघ आहे Baalveer, Baalveer versus K C C.
K C C.
कोण लिहितंय?
Akshay, Akshay.
तर जेडी चषकाच्या पहिल्या पहिली मॅच असणार Baalveer versus K C C. First half मधली सेकंड मॅच पुस्तक होतं. फर्स्ट हाफ मधली सेकंड मॅच असणार आहे
V one.
V one
V one.
B G M M.
V one versus B G M M. तर पहिला प्रॉब्लेम आपला सॉर्ट आउट झालाय, म्हणजे कोणत्याही टीमला ऍडजस्ट करायची गरज नाही. व्ही वन ही पहिल्या लॉटमध्ये आलेली आहे, तर B G M M versus V one हा पहिला फर्स्ट हाफ मधली सेकंड मॅच आहे.
थोडा लॉट खालचा लॉट सेफ आहे.
तर आता या उरलेल्या चार संघांचे लॉट आपण करत आहोत.
कुणाला उचल कुणा.
कुणाल उचल, कुणाल.
आणि हजार रुपये पण ठेवाल.
दोन उचल, दोन दोन.
थांब थांब.
Jolly friend
हा, शेवटचं आहे.
Jolly friend versus Anup eleven. तर सेकंड लॉटची पहिली मॅच jolly Friends versus Anup eleven ही सेकंड लॉटची पहिली मॅच असणार आणि सेकंड लॉटची दुसरी मॅच आहे R C C Ramnagar R C C Ramnagar
आठवी चौथी match. जरा कॅरम club आहे की नाही?
versus club boys, R C C Ramnagar versus club boys.
Club.
तर आता हे आपण आठ संघांचे लाईव्ह लॉट केलेले आहेत.
अक्षय.
अशा प्रकारे आपल्या आठही संघांना जसं म्हणजे ऍक्च्युअल व्ही वनचा एक छोटासा जो प्रॉब्लेम होता तो आपला सॉर्ट आउट झाला की आपल्याला फर्स्ट हाफमध्ये खेळायचं होतं. परत एकदा मी एक लॉट सांगतो. फर्स्ट हाफची पहिली मॅच असणार आहे Balveer versus K C C. Second match असणार आहे V one versus B G M M. ही जी टुर्नामेंट आहे सकाळी नऊ सकाळी नऊ वाजता आपण चालू करणार आहोत.
हो.
तर बालवीर आणि के सी सी यांनी नऊ वाजेपर्यंत ऑन ग्राउंड आपल्याला अटेंडन्स द्यायची आहे.
नाही, टायमिंग तसं सांगू आपण.
हा, तसंच ऍटलिस्ट आपल्याला नऊ वाजेपर्यंत तरी या. सेकंड सेकंड हाफ मधल्या चार टीम आहेत, jolly friend versus Anup eleven आणि R C C versus club boys. तर अशा आठ संघ आहेत. आठही संघांना आज आपल्या जेडी चषकामध्ये सहभाग भेटलेला आहे. परत एकदा शैलेश दादा पाटील, परागदादा पाटील, जय इलेव्हन, सुधीर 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 भोसले आणि समस्त जय परिवार यांचे मी खरंच मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी जो जेडी चषक भरवला आहे तो जेडी चषकामुळे आज आपल्या कांजूरमधल्या जेवढ्या नामांकित असे आठ संघ आहेत त्यांना फ्री एंट्रीमध्ये आपण सहभाग दिला आणि आपल्या क्रिकेटला जिवंत ठेवलं. तर अशा प्रकारे मी एवढं सांगू शकतो की जयच्या आठवणीमध्ये आपण जी टुर्नामेंट करत आहोत त्याला आपल्याला सक्सेस करायची आहे. चांगल्या प्रतिसाद द्या सगळ्यांनी. आपल्या कांजूरच्या नावासाठी, जयच्या नावासाठी आपण एक छोटीशी आयोजन केलेलं आहे, हे आपल्याला पुढे पण चालू ठेवण्यात यावं. आयोजकांचं पण आपण मनापासून आभार मानतो की त्यांनी जयच्या आठवणी ठेवाय ठेवायसाठी हे एवढं सगळं टुर्नामेंट वगैरे आयोजन करतात. तर अशा प्रकारे मी एवढं सांगून तुम्हाला धन्यवाद देतो आणि इथे संपवतो कार्यक्रम. Thank you.
हम्म.
ये तो ह्याचा फोटो दे ना.
हो.
लाईव्ह त्या ह्याने लिहिलेला कुठे आहे?
Heavy.
दोन वेळा फोन येऊन गेले याच्यात. मी कट एक.
आहे.